नमस्कार, मी डॉक्टर दिलीप पटवर्धन. मी नेत्ररोग तज्ज्ञ आहे. डोळ्याच्या बाबतीमध्ये prevention is better than cure, म्हणून अगदी लहानपणापासून कशी कशी काळजी घेतली पाहिजे ते मी सांगतो. अगदी जन्मल्या जन्मल्या मुलाला जर पेटीत ठेवलं असेल तर डोळ्याच्या डॉक्टर दाखवणं गरजेचं आहे, कारण ROP नावाचा एक रोग असतो, तो प्रिव्हेंट करण्यासाठी गरजेचा आहे. दुसरी गोष्ट, जर लहान मुलाला, अगदी छोट्या मुलाला स्क्विंट असेल, तिरळेपणा असेल तरी लगेच दाखवणं गरजेचं आहे. जितके लवकर दाखवा तितका उपाय चांगला करता येतो, अन्यथा एखादा डोळा वीक राहू शकतो. शाळेमध्ये तर तपासणी केलीच पाहिजे. दोन्ही डोळ्यांचा नंबर आहे का बघितलं पाहिजे, दृष्टी चांगली आहे की नाही बघितलं पाहिजे, कारण बऱ्याच वेळा एका डोळ्याने दिसत नाही हे खूप उशिरा कळतं. त्याचबरोबर अगदी लहान मुलाच्या बाबतीत, अगदी 2 वर्षाच्या मुलाच्या बाहुली जर काळी बाहुली असण्याच्या ऐवजी पांढरी दिसली तर लगेच दाखवलं पाहिजे, कारण काही वेळा जन्मताच मोतीबिंदू असू शकतो किंवा एक प्रकारचा रेटिनोब्लास्टोमा नावाचा कॅन्सर असतो, तो देखील असू शकतो. तेव्हा त्यावेळी लगेच दाखवणं गरजेचं आहे. पुढे मोठा झाल्यावरती ज्यांच्या घरामध्ये काचबिंदूची प्रवृत्ती आहे, अनुवंशिक आहे, त्यांनी दरवर्षी काचबिंदूची तपासणी करून घेतली पाहिजे. या तपासणीमध्ये आपलं दृष्टीक्षेत्र तपासलं जातं आणि नस असते ना, डोळ्याची नस, त्याचं OCT नावाची टेस्ट केली जाते, त्यावरून कळू शकतं. आणि ही गोष्ट वेळेवर लक्षात आली तर पुढचं अंधत्व टाळता येतं. आजकाल खूप तरुण वयाचा काचबिंदू आढळू लागला आहे. मोतीबिंदू या बाबतीत सांगायची गरज नाही, तर आजकाल मोतीबिंदू केव्हाही करता येतो, पिकण्याची आवश्यकता नाही. आणि जर का कोणाला समोर लाईट आला, रात्री ड्रायव्हिंग करताना त्रास होत असेल, ते कदाचित मोतीबिंदूची बरोबर मधोमध सुरुवात असू शकते. पूर्वीच्या काळी पिकल्याशिवाय करत नसत, पण आज कच्चा मोतीबिंदू करता येतो, त्याचं ताबडतोब ऑपरेशन करून घेणं केव्हाही चांगलं. त्याचबरोबर विशेषतः तरुण पिढी पास झाल्यानंतर नेव्हीमध्ये जाण्याचा, मिलिटरीमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात आणि सगळ्या टेस्ट पास झाल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की त्यांना कलर ब्लाइंडनेस आहे. म्हणून तो अभ्यास सुरू करण्या अगोदरच कलर ब्लाइंडची टेस्ट करून घ्यावी. त्याचबरोबर दृष्टीक्षेत्र तपासणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळा एका बाजूला दिसत नसतं, त्याची दृष्टी, डोळा बघितला तर नॉर्मल असतो, पण दृष्टीक्षेत्र जर कमी असेल तर कित्येक वेळा मेंदूमधल्या विकारांमुळे असं होतं आणि असे अपघात घडलेले आहेत. कारण उजव्या बाजूला दिसत नसेल तर बऱ्याच वेळा उजव्या किंवा डाव्या बाजूला तर मेंदूमधल्या रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे सुद्धा हे होऊ शकतं. त्यामुळं वेळेवरही तपासणी करून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये जर डायबिटीस असेल, मधुमेह असेल कोणाला, तर मी तर सांगतो प्रत्येक मधुमेहाच्या पेशंटनी बरोबर आपल्या जवळच्या नातेवाईकांना काहीही त्रास नसला तरी रक्त तपासून मोतीबिंदू मधुमेह नाही हे बघणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळा कित्येक कुटुंबामध्ये मधुमेह असतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. रातांधळेपणा जर असेल तर मी नेहमी त्यांना सल्ला देतो की काय असतं, यामध्ये अनुवंशिकता असल्यामुळे शक्यतो अशा रुग्णांनी एक तर लग्न करू नये आणि केलं तर मुलं होऊ न देता अडॅप्ट करावीत, म्हणजे कमीत कमी आपल्यासारखं आयुष्य त्याला जगायला लागू नये, हा त्यामागचा उद्देश असतो. दुसरी गोष्ट, आपल्या भागात शेतकरी आहेत, शेती करतात, त्यात उसाचा पाला लागतो, अगदी छोटेसे तसूसारखे काटे असतात आणि त्यामुळे इंजुरी होते, खूप दुखत नाही आणि शेतकरी अंगावर काढतात आणि पुढे जर त्यांना फंगल इन्फेक्शन झालं तर डोळ्यात इन्फेक्शन होऊन डोळा काढावा लागतो. तेव्हा वेळेवर दाखवणं हे याची गरजेचं आहे. खरं सांगायचं तर शेतकऱ्यांना मी नेहमी सांगतो, आपण गॉगल लावूनच शेती केली पाहिजे, म्हणजे डोळा तुमचा वाचू शकतो. असे काही गोष्टी आहेत, इथं आपण खूप काळजी घेणं गरजेचं आहे आणि या टेस्ट करून घेणं अगदी गरजेचं आहे. तेव्हा विशेषतः आणखीन दुसरी गोष्ट, आजकाल आपल्या देशामध्ये काउंटरवरती, मेडिकल काउंटरवरती औषधं मिळतात डोळ्याची. मग जरा काही झालं की लोक स्टिरॉइडचे ड्रॉप्स वापरतात, त्यामुळे अतिशय तरुण वयात मोतीबिंदू होण्याची खूप प्रमाण वाढलेलं आहे. तेव्हा लोकांनी आपण कधीही औषधं घेऊ नयेत, प्रिस्क्रिप्शन शिवाय कधी औषधं घेऊ नयेत, ही काळजी घेणं गरजेचं आहे. कारण या औषधांचे दुष्परिणाम असतात. स्टिरॉइड फार दिवस घातलं तर काचबिंदू आणि मोतीबिंदू देखील लवकर होण्याची शक्यता असते. अशा काही गोष्टी आहेत, यासाठी सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि लक्षात ठेवा, रोग झाल्यावरती उपचार करण्यापेक्षा रोग होऊच नये म्हणून काळजी घेणं गरजेचं आहे. हे मला काही महत्त्वाचे मुद्दे आठवले तेवढे मी सांगितले. नमस्कार.